सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार खासदार केसरी भव्य.
नमस्कार मित्रांनो, nad gavakadche YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आत्ता भव्य दिव्य असं खासदार केसरी मैदान आज चौधरीवाडी या ठिकाणी पार पडलं आणि त्या मैदानाचा चिक्या आणि कॉकटेल हे 1 नंबरचे मानकरी. तर हे वासरू जवळजवळ आता जवळजवळ 2-3 महिने झाले एकदम फॉर्मला आहे, पण पब्लिसिटी किंवा त्यांना जास्त पब्लिक प्लेसमध्ये नाही का असं आपण म्हणतो बाबा आपल्याला ॲडव्हर्टाईज करायची त्यांना ती सवय नाही आणि त्यांनी आत्तापर्यंत कधीच कोणत्या चॅनलला मुलाखत वगैरे दिलेली नव्हती, पण आज 1 नंबर झाला आहे. तर आपण चिक्याचा चालू करू द्या. <clears throat> पहिलं कुठून घेतला काय काय सांगशाल?
घेतला मग आपलं त्या पाहुण्यांचा आहे, वाघोलीतलं पाहुणे आहेत ना, त्यांच्या दाजींचा आहे, चाळीसगावचा. हा, ते वाघोलीत असतो.
चाळीसगाववरून. कधी आणलेला इकडं काय?
आता झालंय 2-3 महिने झाले आणलेले.
आता 2-3 महिन्यात झाले. आता वासरू तिकडे चाळीसगावला म्हणजे पळत होतं काय कसं काय?
हा, तिकडे पळत होतं, गोड्या गाडीत पळत होतं तिकडे.
हां, गोडा गाडीत. तर इकडं आणल्यापासून मग कधी तुम्ही 2-3 महिने झाले, पण इकडं आल्यानंतर त्याला ट्रेनिंग वगैरे कसं काय?
काय डायरेक्ट मैदानात ट्रेनिंग, डायरेक्ट मैदानातच.
हां हां हां
आल्या आल्या तिन्ही सलग मैदानात एक नंबर केलाय. दोन्ही चपडीला गाड्या होत्या आणि एकाच बक्षीस होतं.
हां. कुठं कुठं म्हणजे पहिलं मैदान कोणतं असेल चिक्याचं जर सांगायचं म्हणलं तर?
पहिलं पहिलं मैदान दांगवडीत गेलं, तिथं HF deluxe होती.
हां
दुसरं बेलसरला गेलं, तिथं HF deluxe होती, तिथं एक नंबर गेला.
हां हां हां
आणि तिसरं मैदान नारायणपूरमध्ये, तिथं बक्षीस होतं.
हां हां. तर आजचा आनंद काय सांगशाल?
आजचा काय टॉप गाड्यात एक नंबर आहे, आता टॉप मध्ये सगळ्यात एक नंबर झालाय
आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं होतं आता कॉकटेल एकदम टॉपला पाळणार आणि प्रचलित बैल आहे नाही का, पायरा वगैरे कसं नियोजन वगैरे काय सांगशाल?
टॉप. हा, पाहिलं काय इकडे त्या अण्णा झेंडे म्हणून आहे आणि किरण शेठ यांनी, ह्यांच्या का असतो बैल, ह्यांनी पायरा केलेला आहे.
हां हां हां. मग असंच मैत्री खातीरच झालं म्हणायचं.
हा, मैत्री का या
हां हां हां. त्यावर त्यांच्याकडे जरा चर्चा करू आपण थोडीशी.
ते मालक आहे.
दादा तुम्ही जवळून पाहताय आता चिक्या तुमच्याकडे असतोय सांभाळायला, तर काय सांगशाल त्याची वैशिष्ट्य वगैरे काय सांगशाल?
वैशिष्ट्य म्हणजे तो एकदम शांत, झोपायला पण एकदम शांत, मारत नाही वगैरे काय नाही.
हम्म हम्म हम्म
पण जसं त्याच्या ह्याच्यावर जो पडतं खांद्यावर तसा तो त्याची कला दाखवतो.
हम्म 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 हम्म.
असं त्याचं वैशिष्ट्य आहे. मारत नाही काय नाही काय नाही तसं.
बाकी रतीब वगैरे काय देतात त्याला?
रतीब सध्या त्याला 5 लिटर दूध आहे.
हम्म
रोजची 4-5 अंडी आहेत आणि शेंगदाणा पेंड वगैरे हा त्याचा रतीब आहे रोजचा.
हम्म. आता त्या शरीराकडे जर पाहिलं तर एवढा म्हणजे मोठा वाटत नाही तो, तर वय वगैरे किती त्याचं दातात सांगायचं झालं किंवा?
हा, आता तो नाही म्हणजे 2.5 वर्षाचा आहे. तर दाताला तो दुसरा झालेला आहे नाही का.
हां, आणि दात? हां हां हां.
ते इकडं आल्यापासून त्याला जास्त पाळण्यामुळे त्यांनी लवकर दात पाडले.
दात लावले. हां, तर जात वगैरे काय सांगशाल त्याची काय?
हा, ह्याची थोडी जात नाकाड टाईप मध्ये आहे, नाही का, धनगर नाकाड मध्ये ते मोडतो असा.
हम्म हम्म हम्म. चाळीसगाव आणि इकडं आता तुमचे मैत्री किंवा नातेसंबंध आहेत, पण काय होतं आता तुम्ही पाहत असाल पळताना वगैरे, तर काय त्याचे
त्याची खात्याचे म्हणजे 40 गावचा टॉपचा घोडा शिवा म्हणून, त्याच्या संघ त्याच्याबरोबर हा तिकडं टॉपला पळत होता.
हम्म हम्म हम्म
आमचे दाजी आहेत विकी पवार म्हणून, तर ते म्हणले आम्हाला काही इकडे नियोजन लागत नाही, नाही का, कारण एवढं तिकडे काही हे नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ते म्हणले तुम्ही थोडं लक्ष घाला. तर छकडी क्षेत्रात माझी जास्त ओळख नव्हती, पण आमचे जोडीदार अण्णा झेंडे हे मुलं असतील यांच्यामुळं आमची थोडी ओळख झाली. अण्णांना म्हणलं असा असा बैल आहे चिक्या नावाचा, त्यांना पहिलं मोरगावला मैदान केलं, त्याचा अंदाज नसल्यामुळे तिथं आम्ही सेमीफायनलला बाहेर गेलो. त्याच्यानंतर मग तो कायम गुलालातच राहिला.
हम्म, हम्म, हम्म. मग आणल्यापासून म्हणायचं थोडं एकच मैदान फेल गेलं.
हा, एकच मैदान फेल गेलं.
हं, हं. आतापर्यंत म्हणजे जेवढी मैदान झाली कोणत्या कोणत्या बैलांबरोबर काय सांगा, कोणत्या कोणत्या बैलांबरोबर पळालाय म्हणजे थोडक्यात?
आता कॉकटेल परप्रभा आणि बावधानचा लक्षा, जावेद भाईचा सर्जा, जीवन डायव्हरचा, या बैलांबरोबर तो टॉपला पळाला.
हम्म. हम्म, हम्म. आल्यापासून तुम्ही ओपनलाच खेळताय म्हणायचं.
हो, ओपनला. परत त्याच्यानंतर सरपंच आपले संतोष शेख मोडक त्यांच्या गुरुबरोबर एक पळाला.
हम्म, हम्म. मोडक. हं. हं, हं.
हा
आता मित्रांनो ह्यांचा नाद मुळात चार बैलातला आहे, पण इकडे येण्याचं म्हणजे कसं विचार वगैरे काय?
हा, हे याच्या म्हणजे चिक्यामुळेच छकडी क्षेत्र म्हणजे हे झालं माझं, नाही चिक्यामुळेच, बाकी काय विषय नाही.
हां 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 हां. त्याला तिकडे ट्राय नाही केला घाटात वगैरे काय चिक्याला?
पुढं नाही नाही, तसं तर अजून विचार पण नाही तसा काय करायचा. काय इकडं तो टॉपला पळतोय म्हणजे त्याच्यामुळे तिकडं काय विचारच नाही केला की त्याला तिकडं पळवायचं म्हणून.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा
आता तुमच्याकडून काय होतं, जे गाडा मालक आहे आपल्या साईडचे किंवा घाटातले किंवा इकडचे अनुभव घेण्यासारखा भरपूर आहे.
हा
आता तुम्ही दोन्ही क्षेत्राकडे म्हणजे प्रचलित आहे किंवा खेळताय दोन्ही क्षेत्रात, तर दोन्हीकडचे अनुभव काय सांगशाल?
हा हा. दोन्हीकडचा अनुभव म्हणजे आमचा खेळ पण चांगला आहे, हा पण खेळ चांगला आहे, असं काय नाव ठेवण्यासारखं नाही.
हां.
आणि दोन्ही क्षेत्रात मला चांगली ही माणसं भेटली, म्हणजे कुठल्याही क्षेत्रात सुद्धा माणसं ही मला चांगली भेटत गेली. समजा चार बैलात आमचे मामा आहेत अतुल शेठ बाडळे, इकडं अण्णा झेंडे, ही आम्हाला माणसं ही चांगली भेटली आम्हाला.
आता इथून पुढं कसं नियोजन असणार आहे, काय सांगशाल?
आता अजून तर आता त्याला भरपूर फोन येतात, पण अजून काही कोणाला शब्द दिलेला नाही. आता अण्णा काही नियोजन करते ते, आणि या गोष्टी सगळं अण्णाच नियोजन करतात.
हो या. बरं, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न पैरा.
हा
तुम्ही ज्यावेळेस नवीन आणला शिक्या इकडे, तर पैर वगैरे कसे जुळून आणले किंवा काय?
हा, हे म्हणजे अण्णांच्याच ओळखीनुसार अण्णांनीच पैरे केले आजपर्यंत त्याचे. अण्णा सगळे नियोजन करतात, सुट्टी मेकर वगैरे हे सगळं अण्णाच बघतात.
तुम्ही फक्त म्हणायचं थोडक्यात सांभाळायचं.
हा, सांभाळायचं आपलं काम नाही का.
हम्म, हम्म. बाकी आज ड्रायव्हर सनी ड्रायव्हर होता, काय सांगताल कसं नाही गाडी वगैरे कशी?
हा, नाही नाही, एकदम छान गाडी आणली सनी ड्रायव्हरने, उत्तम गाडी आणतो तो, चांगल्या गाडी आणली त्यांनी.
आज सगळ्या म्हणजे नाही का मोठं मैदान होतं, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, काय म्हणजे सकाळपासून कसं म्हणजे नियोजन कसं होतं किंवा मनात काय विचार विचार चालली होती?
हा, नाही नाही, मनात दागदुख होती, जे bakasur होते, लखन होते, समजा नशिबाने ते समजा आज नाही राहिले पात्र, पण आनंद वाटतो की आज सगळ्यात मोठ्या मैदानात आम्ही एक नंबर केला नाही का.
लवकर म्हणजे थोडक्यात त्याचं वय.
हा, वयाच्या ह्याच्यानुसार त्यांनी आज खूप एक नंबर केला.
आता पुढं माळशिरसचं महाराष्ट्र केसरी मैदान आहे, तर कसं नियोजन वगैरे असणार आहे चिक्याचं?
हा.
तिथं पळताना दिसेल का आपल्याला कसं?
नाही, तिथं पळताना नक्कीच दिसेल तो, पण अजून काही नियोजन केलेलं नाहीये. तिथं पळताना 100% तो तिथं दिसेल.
शुभेच्छा दादा तुम्हाला पुढील वाटचालीस.
धन्यवाद.
चिक्या असाच पळत राहो. मित्रांनो, एकदम सुंदर वासरू आहे आणि स्पीड वगैरे चांगलं आहे. बैल पळाला तर पैऱ्यांची अडचण येत नाही, याचं एक उत्तम उदाहरण आहे.
हां,
नवीन नाद असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची अडचण यांना आली नाही. त्याच्यामुळे आपला बैल एकदम स्ट्रॉंग करा आणि किती त्याचं स्पीड आहे किंवा तो किती मैदान हे करू शकतो किंवा गट पास करू शकतो का, हे सगळ्या काही गोष्टींचा अभ्यास करा आणि त्यानंतरच नाही का, नाही तर नंतर वरडत राहायचं, वायदी द्यायला लागते, नाही द्यायला लागते. त्याच्यात धमक असली तर वायदीची गरज पडत नाही. तर शुभेच्छा तुम्हाला पुन्हा एकदा, धन्यवाद.
धन्यवाद.